जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समी दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची तुफान घोडदौड सुरू असून सांगली जिल्ह्यात जोरात बांधणी सुरू आहे आज तासगाव येथील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी सनी गायकवाड ढवळीचे उपसरपंच वैभव पाटील विष्णू वाघमारे तसेच बेळंकी येथील विकास सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमॅन प्रकाश मेटकरी श्रीमंत वाघमारे ग्रामपंचायत सदस्य सुनीता जाधव आणि माजी ग्रामपंचायत सदस्य अशोक कोरवी मातंग समाज अध्यक्ष अजय सदामते नेताजी आवळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जनस्वराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला आणि यावेळी जनसवराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समीदत्ता कदम यांच्या हस्ते प्रवेश करून त्यांच्या त्यांना पक्षामध्ये मानसन्मान तसेच पुढील आगामी निवडणुकीमध्ये योग्य तो न्याय दिला जाईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे यावेळी महादेव कुर्णे सांगली शहर जिल्हाध्यक्ष पंकज मेत्रे मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर उपाध्यक्ष ओंकार नाईक तालुका अध्यक्ष सुनील बंडगर नाना घोरपडे अमर पाटील बंडुरईकर अनिल देवकते प्रवीण झेंडे उपस्थित होते आज आम्ही गावचे गावकरी संघटनाच्या पक्षामध्ये विजय पक्षामध्ये मोठ्या संख्येने आज सहभाग घेतलेला आहे आमची जी कामं रखडलेली आहेत जी भविष्यामध्ये आम्हाला ती करून घ्यायची आहे ते गावचा कायापालट करायची आमची जिद्द आहे त्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करतो त्यासाठी आम्ही